KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मी महाविकास आघाडीचा एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. गेल्या 15 दिवसामध्ये मी उमरगा आणि लोहारा मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक खेड्यांमध्ये रस्त्यांचा विकास पाहतो आहे, पाण्याची उपलब्धी काय आहे ते पाहतो आहे, विजेचा प्रश्न काय आहे ते पाहतो आहे, शेतरस्त्याचा प्रश्न तसाच आहे, स्मशानभूमीचा प्रश्न तसाच आहे, आरोग्याचा प्रश्न तसाच आहे, शाळांच्या दुरावस्था झालेल्याच आहेत. एक ना अनेक प्रश्न आज असून अनेक खेड्यांमधून, अनेक वस्त्यांमधून, अनेक तांड्यांमधून तसेच आहेत. एकीकडे एक चेहरा काय सांगतो, उमरगा आणि लोहारा तालुक्यासाठी आम्ही 1800 कोटी रुपये दिले, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात, आणि तिथं बसलेले सर्व लोक जोरदार टाळ्या वाजवतात. जेव्हा मी उमरगा लोहारा तालुक्यामध्ये फिरलो त्या ठिकाणी त्या 1800 कोटी मधला एकही रुपया व्यवस्थित पोहोचलेला नाही, हे सत्य आहे. ते जाब विचारायची वेळ आता आलेली आहे. 1800 कोटीचा विकास जर खरंच 1800 कोटी लावलेले असतील तर या उमरगा आणि लोहारा तालुक्याचा शांघाय झाल्याशिवाय राहणार नाही. त्याने चांगला विकास झालेला असता, परंतु 1800 कोटीचं झालं काय, त्याच्यामध्ये किती टक्के कोणाकडे गेले याचा जाब विचारायची वेळ आता आलेली आहे. गेली 15 वर्ष म्हणजे सलग 3 टर्मचे आमदार ज्यावेळेस विकासाच्या गप्पा मारतात, मी गप्पा म्हणतो, प्रत्यक्ष काम काही नाही. उमरगा शहरामध्ये एक शिवपुरी रोड चांगला सोडला तर बाकीचा विकास नुसताच कागदावर आहे. तालुक्यामध्ये फिरत असताना ठासून त्यांनी 10 मोठी कामं दाखवावी, 10 मोठी कामं दाखवावी म्हणजे मी त्यांना खरंच तुम्ही आमचे आदर्श लोकप्रतिनिधी आहात असं म्हणेन. परंतु उमरगा MIDCचा प्रश्न तसाच आहे, रस्ते व्यवस्थित नाहीत, पाणी नाही, विजेचा प्रश्न तसाच आहे, मोठे उद्योगधंदे नाहीत. आणि यांनी मोठे उद्योगधंदे ठेवतील कशाला इथं? यांचे गुरु जे बसलेले आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनीच महाराष्ट्रातले उद्योगधंदे सगळे गुजरातला पळवलेले आहेत. लाखो तरुणांचा रोजगार उडवणारं हे शासन, या देशाचा पोशिंदा असणारा शेतकरी, जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी, त्यांच्या शेतमालाला भाव न देणारं हे शासन, ज्या ज्या वेळेस उत्पन्न जास्त झालं त्या त्यावेळेस त्यांनी ते साहित्य, ते धान्य आयात केलं. उदाहरण सांगतोय, 3 वर्ष झालं प्रत्येक मोठ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये सोयाबीनच्या गोण्या तशाच आहेत. कोणाकडे 1000 क्विंटल आहे, कोणाकडे 800 क्विंटल आहे, कोणाकडे 1500 क्विंटल आहे. आहे का नाही? गेली 3 वर्ष सोयाबीनला भाव नाही. 10 वर्षापूर्वी या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलं होतं, सरकारला बुद्धी दे पांडुरंगा, 8000 भाव मिळू दे सोयाबीनला, असं काहीच त्यांनी साकडं पांडुरंगाला घातलं होतं. त्याच्यानंतर सत्तेत कोण होतं? 10 वर्ष गेले, कोणाची सत्ता आहे? हा सगळा विचार आता करायचा वेळ आलेला आहे. 10 वर्षापूर्वी सोयाबीनचा भाव होता 4500 रुपये, आज किती आहे? 3200, 3300, 4000. 10 वर्षापूर्वी साखर 20 रुपये किलो होती, तेल 80 रुपये किलो होतं, सोनं 40,000 रुपये किलो होतं, तोळा होतं. आता त्यांचे भाव दुप्पट तिप्पट झाले. सोयाबीनचे भाव देखील दुप्पट तिप्पट व्हायला पाहिजे होते की नाही? झाले नाहीत. का? तर ज्या ज्या वेळेस तिथं एखादं पीक जास्त होतं त्या त्यावेळेस आम्हाला शेजाऱ्याच्या देशाचा पुळका येतो. आम्ही तिथलं सोयाबीन त्याच्याकडं जास्त भावानं आयात करतो. साखरेचं उत्पन्न म्हणजे ऊसाचं उत्पन्न जास्त झालं की आम्हाला साखर आयात करण्याची हुक्की येते. कांदा शेतकरी जास्त पिकवला, कांद्याचं पीक जास्त झालं, उत्पादन जास्त झालं की आम्ही पाकिस्तानकडून कांदा जास्त घेतो. एक ना अनेक धोरणं चुकीची या ठिकाणी सरकारची आहे आणि त्या धोरणाच्या विरोधामध्ये तुमचं मत मांडण्यासाठी येणारी 20 तारीख अतिशय महत्वाची आहे.
महाविकास आघाडीचे घटक पक्ष असणारे राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष या तिघांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं एक पंचसूत्री जाहीरनाम्यामध्ये सांगितलेली आहे. त्याच्यातले मुद्दे मी सांगून या ठिकाणी थांबणार आहे. शेतकऱ्याला याच्या अगोदर 2 लाखाची कर्जमाफी कुणी दिली होती हो? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिली होती. 15 दिवसामध्ये आपल्या सर्वांच्या उदंड प्रतिसादामुळे नव्हे, राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडी लढते आहे त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येत आहेत असा सर्वे दिसून येतो आहे. आणि महाविकास आघाडी सरकार निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिला निर्णय असेल 3 लाखाची कर्जमाफी शेतकऱ्यासाठी. मग रेग्युलर कर्ज भरणाऱ्यासाठी काय 50,000 रुपये प्रोत्साहन त्यांना मिळेल. मराठ्यांना टिकणारं आरक्षण, कोर्टात टिकणारं आरक्षण हे देण्यासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असेल आणि त्यासाठी मी स्वतः मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडं 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलेलं आहे की ज्या ज्या वेळेस विधान भवनामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न येईल, त्याच्यावर चर्चा होईल, त्याच्या संमतीची वेळ जेव्हा येईल तेव्हा सर्वात पहिलं मत तुमचं म्हणजे प्रवीण स्वामीचं त्या ठिकाणी असेल, हे मी बॉन्डवर लिहून दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या फक्त मुलींना मोफत शिक्षण आहे, पण महाविकास आघाडीचं सरकार मुलींना आणि मुलांना दोघांनाही मोफत शिक्षण देणार आहे. आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये बेरोजगार युवकांची संख्या भरपूर आहे. त्यांना नोकरी लागेपर्यंत प्रत्येकाला 4,000 बेरोजगार भत्ता देण्याचं अभिवचन आम्ही या ठिकाणी देतो आहोत. महालक्ष्मी योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला 3,000 रुपये अनुदान दरमहा देण्याचं अभिवचन आम्ही या ठिकाणी देतो आहोत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून येणारं सरकार हे सुशासन असेल, महिला सबलीकरणाचं असेल, विद्यार्थ्यांच्या चांगल्या शिक्षणाचं असेल, शेतकऱ्यांच्या हिताचं असेल, एक कल्याणकारी सरकार स्थापन करण्यासाठी येणारी 20 तारीख सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे.
मशीन एकच आहे, त्या मशीनवर 10 उमेदवार आहेत. माझं नाव 2 नंबरला आहे, चिन्ह मशाल आहे. मशालीसमोरील बटन दाबून आपण तुमच्या हक्काचा उमेदवार, एक सामान्य कुटुंबातला उमेदवार, शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेला उमेदवार त्या ठिकाणी पाठवून द्यावा, ही विनंती मी या ठिकाणी करतो. तत्पूर्वी श्रीमान शिवप्रसाद लक्ष्मणराव काजळे या ठिकाणी आले असतील तर कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. श्रीमान शिवप्रसाद लक्ष्मणराव काजळे, मराठवाडा मुक्ती मोर्चा यांचे अपक्ष उमेदवार श्री शिवप्रसाद लक्ष्मणराव काजळे यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं महाविकास आघाडीमध्ये किंवा आमच्या या आघाडीमध्ये मनपूर्वक स्वागत करून मी पुन्हा एकदा आपल्याला मशालीच्या चिन्हासमोरील बटन जे 2 नंबरला आहे ते दाबून मला बहुमताने विजयी करण्याचं आवाहन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.